हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आत्ता शारदीय नवरात्र महोत्सव सुरू आहे आणि आज आहे आठवी माळ आणि आत्ता आम्ही चाललो होतो देवीच्या दर्शनाला. आष्टीपासून थोड्याशा अंतरावर पारगाव म्हणून एक गाव आहे आणि त्या पारगावच्या देवीच्या दर्शनासाठी चाललो होतो. दरवर्षी जात असतो त्या देवीची ओटी भरायला. यावर्षी थोडंसं लेट झालं, नाहीतर दरवर्षी तिसऱ्या, चौथ्या किंवा पाचव्या माळीला जात असतो. पण या वेळेला पावसाने इतका कहर केलेला होता की त्यामुळं जायला जमलं नाही. 3-4 दिवस सलग पाऊस लागून होता. आज कुठेतरी थोडासा उघाड झालेला आहे, तर म्हटलं आज जाऊन येऊ, कारण उद्या आता नववी माळ शेवटची आणि मग परवा दिवशी दसरा आहे. तर दरवर्षी ह्या देवीला जात असतो, तिथलची ओटी वगैरे त्या देवीची भरत असतो. मी कॉलेजवरून आले, चहा वगैरे घेतला आणि मग संध्याकाळच्या वेळेला निघालो. मी, राज, राजचे डॅडा आणि राजची आजी, आम्ही तिघंजणं चाललेलो होतो. आणि मंदिराच्या रस्त्यापासून मंदिरापर्यंत बाहेरून अशी सगळी लाईटिंग वगैरे करून छान सजावट केलेली होती. हा मंदिराच्या बाहेरचा परिसर, इथे पण खूप छान लाईटिंग वगैरे करून सजावट केलेली होती. बाहेरच्या बाजूनी यात्रा पण भरते इथं. 9 दिवस मोठा यात्रेचा उत्सव असतं, कीर्तन असतं, जेवण असतं, मोठी नवरात्र इथं साजरी केली जाते. आणि इथं मंदिराच्या समोरचा प्रवेशद्वार पण असा छान फुलांनी वगैरे सजवला होता. हा मंदिराचा गाभारा पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि ही आतमधले देवीच्या गळ्यामधले सगळे दागिने हे सोन्याचे आहेत. असं म्हणतात की ज्यांना ज्यांना ही देवी नवसाला पावलेली आहे त्यांनी हे दागिने देवीला दान दिलेले आहेत. त्यानंतरनं दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ कंटिन्यू केला पुढे. नवव्या माळेच्या दिवशी संध्याकाळी केलं होतं मंचुरियन. सकाळचा थोडासा स्वयंपाक शिल्लक होता, मग म्हटलं काय करायचं, घरामध्ये कोबी होता, तर म्हटलं आता कोबीचे मंचुरियन करू. आता हा कोबी कट केलेला नाही किंवा खिसून घेतलेला नाही आहे, ह्याचे काप केलेले आणि ह्याला मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे आणि खूप छान झालेला आहे. खिसल्यानंतरनं वगैरे थोडेसे मोठे तुकडे राहतात, मग त्याचे गोळे करायला जरा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी हा डायरेक्टच कट केल्यानंतरनं मिक्सरला फिरवून घेतला. आता त्यामध्ये मी टाकणार आहे पोहे. साधारण एक मोठा कोबी घेतला होता आणि त्या मोठ्या कोबीला 1.5 वाटी पोहे त्यामध्ये टाकणार आहे. पोहे भिजवले नाही आहेत, कोरडेच आहेत, फक्त त्याची अशी बारीक मिक्सरला पावडर करून घेतलेली आहे 1.5 वाटी. आणि आता ते पण त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता राहिलेले जे पोहे आहेत ते पण मिक्सर करून घेते. 2 टप्प्यामध्ये केले म्हणजे व्यवस्थित छान पावडर होते, जाडपणा राहत नाही पोह्यांमध्ये. हे पोहे फिरून घेते आणि खरंच खूप छान झाले होते, खूप छान झाले होते. आता ही पावडर फिरून घेतलेली त्यामध्ये मिक्स केली पोह्यांची आणि आता त्यामध्ये टाकायचं आहे कॉर्नफ्लॉवर. 5 ते 6 चमचे स्पून जो आहे आपला रेग्युलरचा, तर ते 5 ते 6 चमचे फक्त कॉर्नफ्लॉवर घातलेले. आता कोबी मोठा होता म्हणून, छोटा असेल 3-4 चमचे घातले तरी जमतं, त्याला एक छान बाइंडिंग येते. आणि ह्यामध्ये कुठलंही पाणी वगैरे घालायचं नाही. मिक्सरला कोबी फिरून घेतल्यामुळे त्याला पाणी सुटलेलं, त्यामुळे त्याच्यामध्ये कुठलंही पाणी घालायचं नाही आहे. आता हे 4 ते 5 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि नंतरनं त्याला मसाले त्यामध्ये घालायचे आहेत. आता मी याच्यामध्ये बाकी कुठले मसाले नाही घालणार आहे, तिखट आत्ता थोडंसंच टाकले राजपुरतं आणि त्यामध्ये टाकणार आहे धना पावडर. बस एवढे 2च गोष्टी मी त्यामध्ये टाकणार आहे. आता हे तिखट बाजूला काढून ठेवते, राजपुरते आधी मंचुरियन करून घेऊ आणि मग नंतरनं राहिलेले याच्यामध्ये जास्तीचं तिखट टाकू. आणि आता त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला धना पावडर. धना पावडर थोडीशी जास्त घालायची म्हणजे छान टेस्ट येते. आणि आता ते छान मळून घ्यायचं आहे हाताने. त्याच्यामध्ये कुठलंही पाणी घालायचं नाहीये, बिना पाण्याचंच पोहेची पावडर आणि कॉर्नफ्लॉवर आणि आपले तिखट मीठ त्याच्यामध्ये चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी वगैरे काही त्यामध्ये घालायचं नाही. बिना पाण्याचे केले तर मग ते छान होतात, कुरकुरीत होतात पोह्यांमुळे. पोहे जे घातलेत ना आपण तर त्याला कडकपणा येण्यासाठी आणि कॉर्नफ्लॉवर बाइंडिंग येण्यासाठी. आता राजचा जे आहे तर ते साईडला ठेवले आणि राहिलेलं तिखट त्यामध्ये टाकले. इतके छान झाले होते, कुरकुरीत क्रंची, हॉटेलच्या मंचुरियनपेक्षा पण भारी झाले होते आणि घरचे मंचुरियन विशेष म्हणजे झाले होते, खूप छान झाले होते. याआधी मी कोबी जो आहे ना तो असा कट करून घ्यायची किंवा खिसून घ्यायची, मग त्याने काय व्हायचं त्याचे गोळे असे तयार होत नव्हते. पण यावेळेस मला खरं तर कंटाळा आला होता खिसायचा, म्हणून मी मिक्सरला बारीक केला, पण ते खूप छान झाले. बारीक झाल्यामुळे त्याचे तुकडे मध्ये मध्ये येत नव्हते आणि बरोबर गोल असा त्याचा आकार येत होता. तर चला आता पटपट पटपट हे गोल गोळे करून घेऊ आणि मग नंतरनं तेलामध्ये तळून घ्यायचे. आता यामध्ये मी कुठलेही सॉसेस वगैरे घालणार नाही, म्हणजे सोया सॉस, चिली सॉस हे मी काहीही घालणार नाही, व्हिनेगर वगैरे. हे फक्त तळणार आहेत मंद आचेवरती कडक आणि आपल्या टोमॅटो केचपसोबत खाणार आहे. कारण सॉसेस हे घरामध्ये कोणाला जमत नाही, आत्यांना पण जमत नाही, त्यांना पित्ताचा त्रास आहे, पप्पांना पण नाही आणि राजला तर मी देणारच नाही आहे ते सोया सॉस वगैरे. त्यामुळे हे फक्त तळायचे होते आणि आपल्या टोमॅटो केचपसोबत खाणार होतं.
तर हे आपले तळून झालेले आहेत आणि मंद आचेवरती छान तळून घ्यायचे. तर 2 वेळेसच फक्त पलटी करायचे म्हणजे छान कुरकुरीत होतात. पोह्यांमुळे त्याला जास्त कुरकुरीतपणा येतो. तर आता हे सगळे मंचुरियन इथे छान तयार झालेले आहेत आणि आता सगळे इथे डिशमध्ये घेतलेले आहेत. तर चला आता जेवण वगैरे करून घेतो. तुम्ही पण ही मंचुरियनची रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसे झालेले आहेत ते. राजला तर इतके आवडले आणि 2 दिवस झाले की मला म्हणतो, मम्मा मला काहीतरी खायला करते का? मग असं काहीतरी मी करत असते घरचं घरी त्याला चटपटीत. मग जेवण वगैरे झाल्यानंतर ना तो इथं ड्रॉइंग करत बसला होता. हे ड्रॉइंगचं बुक आणलं होतं मी, वरती त्याचा एक रेडीमेड ड्रॉइंग दिलेलं आहे, ते बघून फक्त खाली तसं ड्रॉइंग करायचं. आता जरा चांगलं करतो, आधी कुठं पण वाकड्या तिकड्या रेषा ओढायचा, पण आता बॉर्डरच्या आतमध्ये करतो चांगलं. आणि त्याला आता स्प्रेडिंग पण व्यवस्थित जमतं, आधी इतकं व्यवस्थित नाही जमायचं स्प्रेडिंग त्याला, आता छान करतो. तर आता हे तो करतोय आणि आता आजचा व्हिडिओ पण मी आता इथंच एंड करते. भेटूया उद्या अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. चॅनलवरती नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील.